तर नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण latest trending new style blouse design. तर बघू शकता, इथे मापे सांगते. तर सर्वात पहिले शोल्डर टाकलेले आहे मी 5.5 इंच, मोंडा लावलेला आहे 6.5 इंचाचा. त्यानंतर छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग अशा पद्धतीने मापे लावून इथे बॅक साईडचं जे कटिंग आहे ते करून घेतलेलं आहे. तर हा 40च्या मापाचा ब्लाऊज आहे. तर बघू शकता, इथे अस्तर जे आहे ते बॅकचं कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर गळासुद्धा इथे अशा पद्धतीने कट केलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला अस्तर आणि गळा जो आहे तो मेन सर्वात पहिले शिवून घ्यायचा आहे. तर डिझाईन करायची असेल तर सर्वात पहिले आपल्याला अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. आणि गळ्याला जर तुम्ही म्हणजे लेस वगैरे लावत असाल वरून तर गळा सर्वात पहिले आपल्याला शिवून पलटून घ्यायचा असते. तर इथे मी पलटवलेला नाही आहे गळा, डायरेक्ट अस्तर जे आहे ते पूर्ण जोडून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं कापड असेल ते सुद्धा इथे कट करून घेतलेलं आहे. तर बघू शकता, त्याचप्रमाणे इथे आता आपण बॅकचे टक्ससुद्धा लावून घेतलेले आहे. तर बॅकच्या टक्सची उंची साधारण 4 इंच लावलेली आहे आणि पाव पाव इंच इथे अशा पद्धतीने लावलेला आहे. त्यानंतर गळ्याला आता कॅनव्हासपासून आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर सर्वात पहिले फोल्डिंग करून घेतलेला आहे कॅनव्हास पेपर आणि त्याच्यावर इथे अशा पद्धतीचा गळा जो आहे तो आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. सर्वात पहिले आतमधला जो गळा आहे गोल तो मी इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता, लगेच आता आपल्याला जे काही बाहेरच्या साईडने डिझाईन करायचे असेल तो गळा इथे आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघू शकता, इथे बाहेरच्या साईडने सुद्धा जो काही आपल्याला डिझाईन करायची असेल तर ते अशा पद्धतीने मी इथे ड्रॉ करून घेतलेलं आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे, मनाप्रमाणे जे तुम्हाला डिझाईन करायची असेल पेपर कॅनव्हासवर ती डिझाईन तुम्ही इथे ड्रॉ करून अशा पद्धतीने कट करून घ्यायची असते. आणि पेपर कॅनव्हास वापरल्यामुळे डिझाईनचं फिनिशिंग जी आहे ते एकदम म्हणजे चांगलं येतं. तर त्याच्यासाठी जे आहे ते पेपर कॅनव्हास आपल्याला वापरावं लागतं डिझाईन करताना. तुम्ही कुठल्या प्रकारची डिझाईन करत आहे, कुठल्याही प्रकारची डिझाईन असू द्या, त्याच्यासाठी आपल्याला पेपर कॅनव्हासचा जो आहे तो वापर करावाच लागतो. तर बघू शकता, इथे नेहमीप्रमाणे आपण पेपर कॅनव्हासवर जे आहे ती डिझाईन जी ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हा पेपर कॅनव्हास जो काही कापड वापरणार असेल त्याच्यावर आपल्याला हा पेपर कॅनव्हास चिपकून घ्यायचा आहे किंवा शिवून घ्यायचा आहे. तर प्रेसनी सुद्धा हा पेपर कॅनव्हास कापडला चिपकला जातो. तर इथे आता प्रेसचा वापर न करता मी डायरेक्ट जे आहे ते शिलाई लावून घेणार आहे, म्हणजे शिवून घेणार आहे बाहेरच्या साईडने सुद्धा आणि आतमधल्या साईडने सुद्धा. तर अशा पद्धतीची डिझाईन करायची असेल तर तुम्हाला पेपर कॅनव्हासचा जो आहे तो वापर करावाच लागतो. आणि ह्या डिझाईनमध्ये तुम्ही साडीचा कपडा वापरून सुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता. जर तुमचा काठ छोटा असेल आणि डिझाईन तुम्हाला ही डिझाईन करायची आहे तर तुम्ही साडीचा कॉन्ट्रास्टमध्ये कापड वापरायचा की जेणेकरून ही डिझाईन अजून उठून दिसेल. तर इथे बघू शकता, इथे अशा पद्धतीचं पेपर कॅनव्हास ठेवून मी बाहेरच्या साईडचा जो काही आकार आहे त्या आकाराला शिलाई लावून पेपर कॅनव्हास जोडून घेणार आहे. तर बघू शकता, अशा प्रकारची डिझाईन जी आहे ते खूप सुंदर झटपट तयार होणारी आहे आणि कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये फक्त आपल्याला याला लेसचाच वापर करायचा आहे आणि काठाचा वापर करायचा आहे. तर ही डिझाईन खूप सुंदर म्हणजे साडीवर, कोणत्याही साडीवर छान दिसते आणि त्याच्यामुळे साडीचा आणि ब्लाऊजचा खूप सुंदर असा लुक येतो. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला आतमधल्या साईडचा गळासुद्धा इथे मी शिवून घेतलेला आहे आणि बाहेरच्या साईडचा जो काही कापड असेल तो आता आपल्याला पलटून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे कैचीच्या साहाय्याने छोटे छोटे कट्स लावून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हा जो काही पेपर कॅनव्हासचा पॅच आपण तयार केलेला आहे तो आपल्याला सर्वात पहिले आतमधल्या साईडने जोडून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला गोल गळ्याला इथे आतमधल्या साईडने शिलाई लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे कैची साहाय्याने छोटे छोटे आपल्याला असे पद्धतीचे कट्स लावून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर कट्स लावल्याच्या नंतर इथे बघू शकता, कट्स लावून झाल्याच्या नंतर जे काही आपल्याला आपण पलटवलेलं आहे तर गळ्याला, गोल गळ्याला आपल्याला प्रेस शिलाई लावून घ्यायची आहे. म्हणजे गोल गळ्याला म्हणजे आपल्या ब्लाऊजच्या गळ्याची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित दिसणार आणि अस्तर जे आहे ते बाहेर येणार नाही. यासाठी आपल्याला इथे गोल गळ्याला प्रेस शिलाई सर्वात पहिले लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर बाहेरच्या साईडचा जो काही आकार आहे त्या आकाराला सुद्धा आपल्याला शिलाई लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तो आपल्याला लेसच्या साहाय्याने ड्रॉ करून घ्यायचा, लेसच्या साहाय्याने डेकोरेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मंडळी, आता इथे आपण जे काही जोडलेलं आहे पेपर कॅनव्हास तो बाहेरच्या साईडने आपण वरच्या साईडने काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर गळ्याला सुद्धा इथे लावून घेतलेलं आहे शिलाई. त्यानंतर आता आपल्याला इथे लेसच्या साहाय्याने बाहेरचा जो आकार आहे तो ड्रॉ करून घेऊ शकता. तुम्ही इथे हे गोल्डनची पायपिंग सुद्धा वापरू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, किंवा मोतीची लेस सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. खूप काही भरपूर ऑप्शन आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने डेकोरेट करायचा आहे हा आकार त्या पद्धतीने तुम्ही डेकोरेट करू शकता. खूप सुंदर डिझाईन तयार होते. पण मी इथे लेसचा वापर केलेला आहे कारण कस्टमरच्या सांगण्यानुसार त्यांना खूप अशी कोणते कोणते कस्टमर असतात की त्यांना अशी खूप बटबट डिझाईन आवडत नाही, सिम्पल सोबरमध्ये आवडते, त्याच पद्धतीचं हे कस्टमर आहे. त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी सिम्पल सोबरमध्ये अशा पद्धतीची लेस लावून मी फक्त अशा पद्धतीची डिझाईन तयार केलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता इथे कमरपट्टीसुद्धा लावून घ्यायची आहे. तर ही कमरपट्टी बाहेरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने आपल्याला पलटून घ्यायची असते. तर बघू शकता इथे अशा प्रकारची लावून आपल्याला आतमध्ये पलटून घ्यायची आहे. सर्वात पहिले म्हणजे ही कमरपट्टी लावायची आधी आपल्याला इथे टक्स लावून घ्यायचे असतात पाठीमागच्या साईडनी. तर अशा प्रकारची आपली पट्टी जी आहे ती लावून झालेली आहे आणि आताच तुम्हाला फायनल लुक दाखवणार आहे. तर त्यानंतर मी याच्या आधी एक म्हणजे ही लेसची डिझाईन तुम्हाला जी दिसत आहे मध्ये ती सुद्धा केलेली होती, पण आता याचा व्हिडिओ याची क्लिप जी आहे ती मिस झाली, त्याच्यामुळे इथे दाखवू शकली नाही. तर कशा पद्धतीने तयार करायची आहे. तर त्यानंतर खालच्या साईडनी लेसला अशा प्रकारचे त्रिकोणी फूल लावायचे. तर बघू शकता ही मंडळी, इथे आपली झटपट तयार होणारी latest trending new style blouse design तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली तर नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.